SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्वाची बातमी.
bhosarividhansabha मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार अजित गव्हाणे यांना मतदारसंघातील ख्रिस्ती समाजाच्या वतीने मोठा पाठिंबा दर्शविण्यात आला आहे. ख्रिस्ती समाजाच्या मेळाव्यात अजित गव्हाणे यांना पाठिंबा देण्याचा सर्वानुमते निर्णय घेण्यात आला.
मी महाराष्ट्र ख्रिश्चन काउन्सिल संस्थापक अध्यक्ष आहे, ख्रिस्ती समाज विकास मंच राष्ट्रीय युवा आघाडी अध्यक्ष आहे आणि 12 बलुतेदार परिवर्तन महाआघाडी संस्थापक अध्यक्ष आहे. आजचा हा जो मेळावा होता, एक स्नेह मेळावा या ठिकाणी समाजाच्या वतीने आयोजित केला होता. भोसरी विधानसभेतील ख्रिस्ती समाज त्यांच्या व्यथा मांडण्यासाठी भोसरी विधानसभेचे उमेदवार अजितभाऊ गव्हाणे यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी सर्वजण एकत्र आले होते. हो, अजितभाऊ गव्हाणे यांनी सांगितलं की ख्रिस्ती समाजाच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या मी निश्चित सोडवेन. सपोर्ट तर त्यांना आम्ही या मेळाव्यामध्येच त्यांना आम्ही एक समाजाला बरोबर घेऊन आणि समाजाच्या समस्या सोडवणारा एक नेता म्हणून समाजातील आलेल्या जनतेने त्यांना पसंती दाखवलेली आहे. ख्रिस्ती समाजाच्या दफनभूमीचा एक महत्त्वाचा विषय या ठिकाणी आहे. चिखली या ठिकाणी जागा आहे दफनभूमीसाठी, शासनाने ती दिलेली आहे, परंतु महानगरपालिकेने ते अजून ताब्यात दिलेले नाही आहे, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये समाज या ठिकाणी आहे आणि जीवन आणि मृत्यू हा परमेश्वराच्या हातामध्ये असतो. कुणाचा मृत्यू कधी होईल सांगता येत नाही. ते एक महत्त्वाची जो विधी आहे तो विधी करण्यासाठी ख्रिस्ती समाजाला चिखली या ठिकाणी जी संपादित केलेली जागा आहे ती लवकरात लवकर अजित भाऊंनी आम्हाला आश्वासन दिलं त्यांच्या मनोगतामध्ये की मी आमदार झाल्यानंतर ताबडतोब चिखली या ठिकाणची जी जागा आहे ती तुमच्या समाजाला दफनभूमी म्हणून ज्या काही अडचणी आणि जे काही काम त्या ठिकाणी राहिलेलं आहे ते पूर्ण करून देण्याची ग्वाही आम्हाला या ठिकाणी अजितभाऊ गव्हाणे यांनी दिलेली आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.